अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 11 ऑगस्ट 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या श्रावणातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. मात्र योगायोगाने उद्या श्रावणी सोमवारच्या दिवशी बघा संकष्टी चतुर्थीचा अत्यंत मोठा योग आलेला आहे. संकष्टी चतुर्थी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकट दूर करणारी. भक्तांनो बघा, संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे, तर सोमवारचा दिवस हा महादेवांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. मात्र संपूर्ण श्रावण महिना हा पवित्र स्नानासाठी प्रभावी आहे. असंख्य लोक एरवी काहीच करत नाहीत, ती लोक संपूर्ण श्रावण महिना धार्मिक ठिकाणी जातात, पवित्र स्नान करतात, अभ्यंग स्नानाचं पुण्य मिळवतात. नाही संपूर्ण श्रावण महिना तर सोमवारच्या दिवशी किंवा जेव्हा विशिष्ट तिथी असते, म्हणजे संकष्टी असेल, एकादशी असेल, त्या दिवशी तरी अभ्यंग स्नान करतात. आपली खूप इच्छा असते की या श्रावण महिन्यात मी सुद्धा अभ्यंग स्नान करणार, मी सुद्धा धार्मिक तीर्थक्षेत्री जाणार आणि तिथे जाऊन छान पवित्र स्नान करणार, दोष घालवणार, असं आपण खूप ठरवतो, पण ते आपल्याला शक्यच होत नाही, कारण आपलं जाणंच होत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. संपूर्ण श्रावण महिन्याचं पुण्यफळ प्राप्त करण्यासाठी, मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी, शत्रुपीडा शत्रुबाधा दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टीला म्हणजे श्रावणातील तिसऱ्या सोमवारी तुम्हाला तुमच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा, जर उद्याच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही स्नान केलं किंवा या वस्तू अंघोळीच्या पाण्यात घातल्या तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, सतत त्रास देणारी बाधा दूर होईल, सतत क्लेश कलह कुणाशी होत असतील तर ते कुठेतरी कमी होतील. त्याचबरोबर उद्या तुम्ही ज्या सेवा करणार आहात किंवा जे उपाय करणार आहात त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर उद्या लवकर उठायचं आहे. एक 5:30 6 या दरम्यान तरी आपल्याला आवर्जून उठायचं आहे. अंघोळीचं जे पाणी आहे या अंघोळीच्या पाण्यात सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला घालायची आहे ती म्हणजे पंचगव्य. पंचगव्य घाला, नसेल तुमच्याकडे चालेल, तुम्ही गोमूत्र घालू शकता. गोमूत्र प्रत्येकाच्या घरात असतं. अर्धा किंवा एक झाकण गोमूत्र घालायचं आहे, अर्धा किंवा एक झाकण तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचा खडा घालायचा आहे. तुरटी बघा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि संपूर्ण श्रावण महिन्यात तुरटी ही अत्यंत प्रभावी असते, जी महादेवांना विशेष प्रिय मानली जाते. एक तुरटीचा खडा सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचा आहे. चिमूटभर पिवळी हळद घालायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत.
काळ्या रंगाचे तीळ जे शत्रुबाधा दूर करतात, कालसर्प योग संपवतात किंवा कुठलेही बाधा असेल तर त्या बाधांचा नाश करतात. म्हणून तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. कुणी शत्रूंचा त्रास असेल, कुणी बाधा करत असेल, कुणी जादूटोणा करत असेल, काहीही तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला नको आहे, जे नकारात्मक आहे, जे तुम्हाला दूर करायचं आहे, ते त्या काळ्या तिळांमध्ये सांगायचं आहे. माझ्या आयुष्यातील इडापिडा आजपासून दूर हो आणि माझं आयुष्य सुखसमृद्धीने भरभरून राहो. माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर हो आणि आजपासून माझ्या आयुष्यात सुख येवो. असं तुम्हाला जे काही असेल ते पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे. हे जे काळे तीळ आहेत हे स्वतःवरूनच स्वतः उतरवायचे. 7 वेळा हे उतरते घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 7 वेळा हे तीळ स्वतःवरून उतरते घ्यायचे, उतरवायचे. अंघोळीचं जे पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ अर्पण करायचे. आता हे पाणी व्यवस्थित मिक्स करायचं. उजव्या हातावर, डाव्या हातावर अशा पद्धतीने पवित्र स्नान करायचं. संपूर्ण पवित्र स्नान झाल्यानंतर छान वस्त्र परिधान करायचे. आपल्या संपूर्ण घरामध्ये हळदीचं जे तीर्थ असतं, हळद आणि पाणी जे असतं ते तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. दारात रांगोळी करायची. बघा दारात रांगोळी काढायची. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. ज्यांच्या इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये, ज्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होत नाहीयेत, त्यांनी काय करायचं? उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक छान शुद्ध तुपाचा दिवा, लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं फळ, 21 दुर्वा, उदबत्ती, नारळ, लाल रंगाचा धागा, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं. जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल त्या ठिकाणी. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलात की त्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिले जो तुपाचा तेलाचा दिवा घेऊन गेलेलो आहोत, मातीची पंटी पण चालेल, कणकेचा पण चालेल, काहीही चालेल. गणपती बाप्पांच्या समोर सगळ्यात पहिले दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे लाल फूल आहे, हे लाल फूल आणि त्याच्यासोबत लाल फळ जे आहे ते सगळ्यात पहिले लाल फळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. यानंतर जो नारळ आपण घेऊन गेलेले आहोत त्या नारळावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. नारळ आधी स्वच्छ पाण्याने धुवायचा, थोडी त्याच्यावर जास्त सालं असेल तर ती काढून घ्यायची आणि या नारळावर इच्छा लिहायची. नोकरी, व्यापार, उद्योग किंवा प्रमोशन, काहीही तुमची जी इच्छा असेल ती त्या नारळावर तुम्हाला लिहायची आहे आणि त्या नारळाला तुम्हाला इच्छा प्राप्तीचा धागा बांधायचा आहे. जो धागा तुम्ही घेतलेला आहे लाल रंगाचा, हा धागा तुम्हाला त्या नारळाला 3 वेळा किंवा 7 वेळा गुंडाळायचा आहे. जेवढे वेळा शक्य तेवढे वेळा धागा गुंडाळून घ्यायचा. शेवटी त्या धाग्याला गाठ मारायची. आता हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा, त्याच्यावरती ते लाल रंगाचं फूल ठेवायचं. गणपती बाप्पांचं जे गणेश गायत्री मंत्र आहे त्याचे पठण करायचे. गणेश गायत्री मंत्र येत नसेल तर तुम्ही संकटमोचन स्तोत्र म्हणू शकता किंवा संकटमोचन स्तोत्र सुद्धा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता.
नाही ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. यापैकी कुठलीही एक सेवा करायची आहे आणि त्याच्यानंतर हा जो नारळ, हे जे फूल आहे ते गणपती बाप्पांच्या चरणांजवळ, गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचं आहे. दोनही हात जोडून इच्छा प्राप्तीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि तिथे ठेवलेला जो नारळ आहे तो पुन्हा उचलून घरी आणायचा आहे. हा नारळ घरी आणल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र किंवा कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये हा नारळ बांधायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरात गुप्त ठेवायचा आहे. माळ्यावर, एखाद्या ट्रॉलीत, डब्यात, कपाटात, तिजोरीत कुठे पण ठेवू शकता. त्या नारळावर लिहिलेली इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नारळ काढायचा नाही, हलवायचा नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात, 11 दिवसात, 21 दिवसात आवर्जून पूर्ण होईल. 21 दिवसात जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तो नारळ तिथून काढायचा आणि कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात संकष्टी चतुर्थीच्याच दिवशी घेऊन जायचा आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तो सोडून यायचा. बघा, हा उपाय केलात ना तुमच्या आयुष्यातील असंख्य ज्या काही इच्छा असतील, वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असणाऱ्या असतील, त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. दोनही गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत खूप साध्या सोप्या आहेत. त्या पद्धतीने स्नान करा आणि या पद्धतीने उपाय करा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण चतुर्थीचं फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.